हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे धनश्री आणि खूप खूप स्वागत तुमचं धनश्री किचनमध्ये. तर आज खूप दिवसातून मी चॅनलवर व्हिडिओ अपलोड करत आहे. काही कारणास्तव मी व्हिडिओ अपलोड केले नव्हते, एक ते दीड वर्ष झाले, दोन वर्ष साधारणतः. तर आता रेग्युलर मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतील आणि असंच तुम्ही मला सपोर्ट करत राहणार. तर मी माझ्याबद्दल थोडीशी माहिती सांगते, कारण मी पहिल्यांदाच फेस रिव्ह्यू केलेला आहे त्यामुळे. तर मी आज जी रेसिपी बनवणार आहे ते तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण त्याआधी थोडंसं माझ्याबद्दल. तर माझं नाव आहे धनश्री जोगी आणि मी चॅनल काढलं होतं, खूप वर्ष झाले, चार पाच वर्ष झाले असतील. आणि काही कारणास्तव मी काही रेग्युलर व्हिडिओ टाकत नव्हते, पण आता मी रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहे आणि मला तुम्ही सपोर्ट करणार आहात मला माहितीच आहे. तर माझ्या पहिल्या व्हिडिओचा श्री गणेशा मी गणपती बाप्पाला आवडणारे मोदकापासूनच करणार आहे. तर चला मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर हे आहेत तळणीचे मोदक, म्हणजे तळून केलेले. आपण उकळीचे मोदक तर करतो, पण तळून केलेले मोदक एकदा नक्की करा. आणि तुम्ही बघू शकता मस्त खुसखुशीत आणि लेअर असलेले मोदक आपले तयार होतात. जर तुम्ही या पद्धतीने केले ना तर मोदक खूप छान लागतात आणि हे मोदक महिनाभर टिकतात आणि खुसखुशीत होतात. आता हे करायचं अगदी सोपं आणि प्रमाणासहित मी सांगितलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता असे लेअर येतात पातळ पातळ, त्यामुळे छान होतात आपले मोदक. तर इथं मोदक करण्यासाठी मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे, म्हणजे साधारणतः अर्धा किलो, म्हणजे अर्धा किलोला कमीच असेल. आणि त्यानंतर इथं घेतलेलं आहे मी, टाकलेलं आहे मोहन. मोहन तुम्ही डालडा, तूप, तेल काही घेऊ शकता. तरी मी इथं तूप घेतलं होतं, ते गरम केलं होतं कडकडीत आणि चार ते पाच चमचे आपल्याला मोहन घालायचं. म्हणजे बघायचं की जर अशा पद्धतीने मुटका जर होत असेल मैद्याचा तर आपलं जे प्रमाण आहे साठा किंवा मग मोहनचं ते एकदम बरोबर आहे असं समजायचं. तर आता आणखीन तर काही झालेलं नाहीये, म्हणून मी आणखीन दोन चमचे टाकून बघते आणि व्यवस्थित मिक्स करते. आता मिक्स करणं खूप महत्त्वाचं आहे. जर व्यवस्थित मिक्स केलं नाही ना तर आपले मोदक पण व्यवस्थित होत नाहीत. तर व्यवस्थित मिक्स करायचं, पूर्ण घासून दोन्ही हाताने तुम्ही मिक्स करू शकता. आता मुटका होत आहे बऱ्यापैकी, म्हणजे आपलं हे बरोबर झालेलं आहे साठा. तर याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. कोमट पाण्यात मळलं तर पटकन आपले मुरतं हे पीठ, त्याच्यामुळे शक्यतो कोमट पाण्यात मळू शकता तुम्ही. त्याच्यानंतर एकदम पातळ करायचं नाहीये, तर घट्ट करत करत थोडंसं पातळ करायचं आहे. तर पीठ मी सैलसर जसं आपण पोळ्याला तिंबतो त्या पद्धतीनं तिंबलेलं आहे. आणि याच्यावर आता ओला कपडा ठेवायचा आहे, कारण याला आपल्याला सुकवायचं नाही.
त्यानंतर आता मी इथं घेत करायला घेतलेला आहे पाकूर किंवा सारण म्हणू शकता तुम्ही. तर दोन चमचे तूप घेतलेलं आहे मी आणि अर्धा वाटी बेसन. तर हे अर्धा किलोचं प्रमाण आहे. तर अर्धा किलोसाठी तुम्ही अर्धा वाटी बेसन घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर मग मी इथं बेसन छान खरपूस होजेपर्यंत भाजलेलं आहे. हलकं हलकं झालं की हे काढून घ्यायचं. बाकूरसाठी तुम्ही रवा सुद्धा घालू शकता, पण मी बेसन आणि फक्त खोबरं घालणार आहे. आणि तो खोबरं पण जेवढा आपण ज्या वाटीनं आपण मैदा घेतला होता त्याच वाटीने मी दोन वाट्या खोबरं घेतलेलं आहे मोजून. म्हणजे जेवढा आपण करणार आहेत मैद्याचं तेवढंच आपल्याला बाकूर बनवायचं आहे. दोन दोन वाट्या घेतलं तर दोन वाट्याच करायचं. आणि आता इथं साखर घातलेली आहे मी दीड वाटी. जर तुम्हाला आणखीन गोड आवडत असेल तर दोन वाटी घालू शकता, पण मी इथं आम्हाला कमी गोड आवडतं म्हणून दीड वाटी घातलेली आहे. ड्रायफ्रूट घालायचे आवडीनुसार, वेलची पूड घालून व्यवस्थित हे मिक्स करायचं. आता एकीकडे आपण जो मैदा भिजत ठेवलेला होता तो दहा पंधरा मिनिटांनी भिजलेला आहे. आता याची एक पोळी लाटायची चपातीसारखी मोठी. आणि याला आता मी इथं लावलेला आहे कॉर्नफ्लॉवर मैदा आणि तुपाचं मिश्रण, ते कालवून ठेवायचं आणि पूर्ण लावायचं. त्याच्यानंतर असा रोल करायचा चपाती केल्यानंतर पूर्ण आपण, आणि हा रोल व्यवस्थित पॅक करायचा, गच्च करायचा, सैल नाही सुटला पाहिजे. आणि या पद्धतीनं कापून घ्यायचं. आता हे कापल्यानंतर मग आपल्याला पिशवीत ठेवायचं. आता तुम्ही पोळी जाड पातळ तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही लाटू शकता. तर मी इथं पोळी पातळच लाटली होती आणि छोटे छोटे केलेले आहेत. आता याच पद्धतीनं प्लास्टिकमध्ये ठेवायचं. प्लास्टिकमध्ये ठेवल्यामुळं लवकर हाडकत नाहीत आणि जर पीठ तुमचं जरासं पातळ झालं असेल तर डब्यात सुद्धा घालून ठेवू शकता. त्याच्यानंतर आता मी एकावर एक दोन ठेवलेले आहेत, कारण आपल्याला जास्त लेअर आणण्यासाठी मी असं केलेलं आहे. आता थोडीशी जाडसरच पा पारी लाटून घ्यायची, म्हणजे पुरीसारखी तुम्ही लाटायची. थोडीशी पातळ लाटली तरी चालेल, पण मी इथं थोडीशी जाड लाटणार आहे, म्हणजे आपले modak फुटणार पण नाहीत आणि आपल्याला व्यवस्थित करायला येतील आणि लेयर्स पण छान पडतील यासाठी. त्यानंतर मोदकासाठी तुम्ही कळ्या जे पाडणार आहेत त्याच्यासाठी जेवढ्या तुम्ही जवळजवळ अशा पद्धतीने चिमटे घेऊन कळ्या पाडचाल तेवढे कळीदार modak बनतात. आता मी तर जवळजवळच करत आहे, म्हणजे आपले मस्त असे कळीदार modak बनतील. आता जर तुमचं पीठ जरा जास्त घट्ट झालं असेल तर कडेला तुम्ही पाणी किंवा दूध लावून अशा पद्धतीने करू शकता. आता माझं परफेक्ट असं पीठ झालं होतं त्याच्यामुळे मला गरज पडली नाहीये. आता अशा पद्धतीने केल्यानंतर हे modak आपण चिटकवणार आहे त्यावेळेस खाली ठेवायचा आणि व्यवस्थित खाली ठेवल्यानंतर सेंटरची जी कळी आहे ती घ्यायची आणि ते दोन चिटकवायच्या. त्याच्यानंतर त्याच्या बाजूच्या एक सलगच अशा पद्धतीनं कळ्या आपल्याला चिटकून घ्यायच्या आहेत. म्हणजे जर आपण व्यवस्थित जर नाही चिटकवलं याला तर आपले modak तेलात टाकल्यानंतर फुटतात आणि कळ्याही व्यवस्थित येत नाहीत. तुम्ही बघू शकता अशा जर पद्धतीनं तुम्ही modak केले ना, कळ्या एक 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 साईडकड, तर तुम्ही मस्त असे कळीदार modak बनवू शकता. जर आपण एकदमच गोळा घेऊन जर चिटकवलं ना तर व्यवस्थित कळ्या पडत नाहीत. आता मी झाल्यानंतर दाखवते तुम्हाला. आता या पद्धतीनं आपल्याला व्यवस्थित चिटकून घ्यायचं आहे, दाबून व्यवस्थित. जर नाही व्यवस्थित केलं ना तर तेलात मग फुटायची शक्यता आहे. आता जास्तीचं उरलेलं आहे ते वरून काढू शकता तुम्ही, म्हणजे आपला modak छान मस्त दिसायला दिसेल. आता तुम्ही बघू शकता आता हा कळीदार modak झालाय. जर इथं चपटा दिसत असेल तरी तेलात टाकल्यानंतर मस्त फुगतात. आता माझे सगळे modak करून झालेले आहेत, तर आपण आता तळायला घेऊया. modak तळताना गॅसचा फ्लेम पहिल्यांदा स्टार्टिंगला टाकताना कमीच करायचा. त्याच्यानंतर थोडेसे modak पळून वर आले म्हणजे वरी आले तर मग तुम्ही थोडासा मोठा गॅस करायला काही हरकत नाही. आणि आता जेवढे म्हणजे जास्त modak घालायचे नाहीयेत, जेवढ्या याच्यात तेलामध्ये साधारणतः कमीच घालायचे. आता थोडंसं वरी modak आले की थोडा अद्दर अद्दर हलवायचं, कारण modak काय होतं तळताना जो नाकाकडचा शेपटाकडचा भाग असतो मोदकाचा वरचा तो भाग खाली राहतो आणि बाकीचा खालचा जो पसरट भाग आहे तो वरी राहतो. त्याच्यामुळे मोदकाला सारखं सारखं हलवावं लागतं, जेणेकरून सगळ्या बाजू बाजूने ना modak तळल्या जाईल. आता तुम्ही बघू शकता मस्त गोल्डन असा ब्राऊन कलर आलेला आहे. तर असा कलर आला की आपले modak काढून घ्यायचे आणि खूप छान मस्त असे modak होतात ते. गरम गरम modak एका साईडला तुम्ही अद्दर काढून ठेवायचे, एकदम नाही भरायचे. त्याच्यानंतर बघू शकता मस्त असे आपले कळीदार खुसखुशीत एक महिना टिकणारे modak तयार झालेले आहेत आणि खूप छान लागतात. नक्की रेसिपी करून बघा आणि या वर्षी गणपती बाप्पाला हा नैवेद्य तुम्ही दाखवा. बघू शकता तुम्ही प्रत्येक मोदकाला कळ्या एकदम मस्त पडलेल्या आहेत आणि modak पण टम फुगलेले आहेत. मोदकाची रेसिपी तुम्हाला आवडलीच असेल तर हे modak मस्त लागतात, त्याचबरोबर खुसखुशीत आणि महिनाभर टिकतात आणि खूप छान अशी ही रेसिपी आहे.
मस्त होतात.
तुम्ही ना घरी नक्की ट्राय करून बघा, बिघडायचं काही टेन्शन नाहीये. आणि I hope तुम्हाला ही रेसिपी आवडलीच असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करून मला नक्की कळवा रेसिपी कशी झाली आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चला.